Nichita's masale recipe मध्ये तुमचं स्वागत आहे. डायबिटीस लोकांना तर नेहमीच नाचणीची भाकरी खावी लागते. नेहमीच तेच तीच भाकरी खाऊन कंटाळा येतो. मग कधीतरी असे पौष्टिक नाचणीचे डोसे बनवले तर ते खायला पण छान वाटतात आणि हलके फुलके पौष्टिक असे नाचणीचे डोसे लागतात. तर त्यासाठीच लागणारं साहित्य ते पाहूयात आपण. इथे आपण मेजरमेंट कपनी हे एक कप नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. ही एक चमचा आलं लसूण मिरची आणि त्याच्यामध्ये जिरं टाकलेलं आहे, तर ते बारीक वाटून घेतलेलं आहे आणि मीठ. आपल्याला ह्याच मेजरमेंट कपनी दीड कप पाणी घ्यायचं आहे. एवढ्या साहित्यामध्ये आपल्याला डोसे बनवायचे आहेत. तर आपण आता मिक्स करून घेऊया. हे नाचणीचं पीठ या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. त्यानंतर एक कप पाणी हे थोडं थोडं घालून आपण मिक्स करूया, म्हणजे गुठळी होणार नाही पिठाची. अगदी कमी साहित्यात आणि झटपट असे हे डोसे होतात. आता हे एक कप आपलं पाणी मिक्स करून झालेलं आहे. तर पाहू शकता हे असं जाडसर आहे. अजून आपण अर्धा कप पाणी घालायचं आहे. त्यामध्ये आता आपण एक चमचा आलं लसूण मिरची आणि जिरं याची पेस्ट पण घालून घ्यायची आहे. त्यानंतर चवीनुसार आपण मीठ घालायचं.
आणि आता आपण हे पंधरा मिनिटं रेस्ट करण्यासाठी ठेवून देऊ.
नाचणीच्या डोशाचं बॅटर तयार झालं. आता आपण त्याबरोबर खाण्यासाठी खोबऱ्याची अशी ओल्या खोबऱ्याची चटणी बनवून घेणार आहोत. आपण हे एक वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे. त्यानंतर दोन मिरच्या घ्यायच्या आहेत. तिखट आपल्याला हवं त्या प्रमाणात घ्यायचं, अजून घेतलं तरी चालेल. इथे पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि हे डाळवे घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आपण कोथिंबीर घेणार आहोत भरपूर प्रमाणात आणि चवीनुसार मीठ. आता हे आपण मिक्सरमधून ग्राइंड करून घ्यायचं आहे. थोडंसं त्याला पाणी टाकून ग्राइंड करून घेऊ आणि त्यानंतर तडका मारू त्याच्यावर.
मिक्सरमधून आपण ही चटणी वाटून घेतलेली आहे आणि आता त्याला तडका देऊया. एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. तर तडका देण्यासाठी आपण इथे ही मोहरी घेतलेली आहे, लाल सुक्या मिरच्या आहेत, तेल आहे आणि कढीपत्ता. आता आपण तडका पॅनला घेऊन तडका देऊया. तेल घालून घेऊया. तेल तापलं की मोहरी करायची. मोहरी छान तडतडून द्यायची. त्यानंतर मिरच्या घालायच्या आणि ही कढीपत्त्याची पानं आणि गॅस आपण बंद करूया. तडका आता आपण छानपैकी या चटणीवर घालून घेऊया. मिक्स करून घ्यायचं. तवा छान तापलेला आहे. आपण थोडंसं पाणी शिंपडून घेऊया तव्यावर आणि पुसून घ्यायचं. त्यानंतर तेल आपण लावून घ्यायचं सर्व बाजूने आणि असे क्रिस्पी नाचणीचे डोसे बनवणार आहोत. आता हे बॅटर आपलं घट्ट झालेलं आहे, तर ते ढवळून घ्यायचं असं, म्हणजे तळाला लागतं, खाली तळाला एकदम जाडसर बसतं, ते मिक्स होऊन येईल अशा प्रकारे. अगदी पटकन होतात आणि चवीलाही फार छान लागतात. गॅस अगदी दोन मिनिटं आपण हाय ठेवू आणि मग परत मीडियम ठेवू.
पाहू शकता अशा प्रकारे आपला हा डोसा अगदी अलगद निघतोय. आपण दोन्ही साईडने ते शेकून घ्यायचा नाहीये, तर असा हा पलटी करून घ्यायचा. पहा किती सुंदर क्रिस्पी असा हा डोसा तयार झालेला आहे. तर आपण तो काढून घेऊया. अशा प्रकारे आपला नाचणीचा क्रिस्पी डोसा तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता किती छान कुरकुरीत असा झालेला आहे. तर टेस्ट करून पाहूयात आपण. हम्म, अप्रतिम, मस्तच. नक्की करून बघा. आणि ही रेसिपी कशी वाटली, Nichita's masale या रेसिपी चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन रेसिपी माझी पाहत राहा. आणि कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा. मस्त खा, हेल्दी राहा. पुन्हा भेटू नवीन रेसिपीमध्ये.